नमस्कार, Petpoojaandlifestyle चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण ओल्या makyacha upma करणार आहोत. हा upma खायला अतिशय स्वादिष्ट आणि पौष्टिक असतो. सकाळच्या नाश्त्यासाठी हा आपण नक्कीच करू शकतो. कसा करायचा ते बघूयात. तर इथे मी 3 मक्याचे कणसाचे दाणे काढून घेतले, 3 कणसाचे. तर हे बघा, एवढे हे दाणे आहेत. दाणे थोडेसे भोरडलेले आहे, एकदम कोवळे नाही आहेत, त्यामुळे हे आपल्याला गरम पाण्यामध्ये थोडेसे वाफवून घ्यावं लागणार आहे. जर दाणे ओले आणि ताजे असेल तर वाफवायची किंवा गरम पाण्यात घालायची गरज नाही. हे दाणे थोडेसे कोरडे आल्यामुळे आपण हे गरम पाण्यात घालून ठेवणार आहोत. 5 मिनिटासाठी आपण हे उकळत्या पाण्यामध्ये घालून ठेवतो आहे. 5 मिनिट हे पाण्यात राहू द्यायचे. 5 मिनिटानंतर बघूयात. हे बघा, 5 मिनिट झालेले आणि दाणा छान असा फुलून आलेला आहे. हेच दाणे जर ताजे असेल आणि ओले असतील तर हे पाण्यात घालायची गरज नाही. हे आपण आता पाण्यातनं काढून घेतो आहे. 5 मिनिट आपण पाण्यामध्ये राहू दिलेत. दाणा असा छान असा फुलून आलेला आहे. हा यातलं पूर्ण पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. हे बघा, पाणी मी पूर्ण काढून घेतलं. दाणा छान असा हाताने तुटतो आहे. तर हे आता आपल्याला मिक्सरच्या पॉटमध्ये घालून बारीक करून घ्यायचं आहे. यात पाणी घालायचं नाही, असेच कोरडे हे दाणे आपल्याला बारीक करून घ्यायचे आहे. अगदी दोन मिनिट पण नाही, 1 मिनिटासाठी आपण हे मिक्सरवर फिरवून घेतलेलं आहे. आणि हे बघा, जाडसर असं हे वाटण तयार करून घेतलं आहे आपण. पाणी घातलं तर हे छान असं बारीक होतं, त्यामुळे पाणी घालायचं नाही, असंच हे राहू द्यायचं आपल्याला, असंच पाहिजे उपम्यासाठी. कढईमध्ये 3 मोठे चमचे तेल घातलेलं आहे, 3 पळ्या. तेल गरम झालं की यात मोहरी घालायची 1 चमचा. मोहरी छान अशी तडतडू द्यायची. त्यानंतर आपल्याला शेंगदाणा घालायचा आहे. तर इथे मी 2 पळ्या शेंगदाणे घेतले आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. शेंगदाणे तेलामध्ये छान असे फ्राय होऊ द्यायचे. त्यानंतर 1 पाव चमचा आपण हिंग घातलेला आहे. हिंग घातल्यानंतर 2 मोठे कांदे बारीक चिरून घातलेले आहे. कांदा थोडासा या उपम्याला जास्त घालायचा असतो. कांदा हलका ब्राऊन कलर येतपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे, तेलामध्ये परतवून घ्यायचा. आणि हे बघा, छान असा हलका ब्राऊन कलर आलेला आहे. यात आता आपल्याला मिरची घालायची आहे. हिरव्या मिरच्या 4 मिरच्या मी बारीक कापून घेतल्या आणि कढीपत्त्याच्या 2 काड्या घेतल्या, त्याचा कढीपत्ता काढून घालून घेतलेला आहे. होऊ द्यायचं पुन्हा एकदा मिरची आणि कढीपत्ता तेलामध्ये होऊ द्यायचं कांद्यासोबत. याप्रमाणे झालेला आहे. 2 मिनिट आपण पुन्हा होऊ दिलेला आहे. आणि आता आपण जे वाटण तयार केलं होतं मिक्सरच्या पॉटला ते घालून घेतलेलं आहे.
हे पूर्ण वाटण आपण घालून घेतलं आहे. हे आपल्याला लो टू मीडियम फ्लेमला परतवून घ्यायचं, छान असं भाजून घ्यायचं आहे. 7 ते 8 मिनिट हे आपल्याला लो टू मीडियम फ्लेमला भाजून घ्यायचं. याप्रमाणे जेवढं चांगलं भाजलं जाईल आहे तेवढा आपला उपमा स्वादिष्ट होतो. याप्रमाणे व्यवस्थित असं हे भाजून घ्यायचं. यात आता आपल्याला लाल मिरची पावडर आणि हळद घालायचं आहे. तर 1 चमचा लाल मिरची पावडर घातलेला आहे, पाव चमचा हळद घातलेली आहे. पुन्हा एकदा परतवून घ्यायचं. पुन्हा साधारण 3 ते 4 मिनिट आपण परतवून घेतो आहे मंद गॅसवर. याप्रमाणे यात आता मीठ घालते मी, 1 चमचा मीठ घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार स्वादानुसार कमी जास्त करू शकता. थोडंसं असं काठाला चिकटून पडतं पण ते जळत नाही. आपण यात ताक किंवा पाणी जेव्हा टाकतो तेव्हा ते निघून जातं. मका भाजत असतानाच यात आपल्याला कोथिंबीर घालून घ्यायची आहे. साधारण अर्धी वाटी एवढी मी कोथिंबीर घातली आहे. कोथिंबीर फोडणीत घातल्यामुळे छान असा स्वाद येतो. 1 ग्लास भरून ताक घेतलेला आहे, घट्ट असं ताक आहे हे. ताक घालून घ्यायचं, थोडं थोडं करून घालते आहे. जर तुमच्याकडे ताक नसेल तर तुम्ही साधारण 1 लिंबाचा रस घालू शकता आणि गरम पाणी घालायचं मग. तर हे बघा, पूर्ण ताक मी आता घालून झालेलं आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. हा उपमा खूप जास्त कोरडा करायचा नाही, आपल्याला मोकळा नको आहे, हा थोडासा आसटच असू द्यायचा. हे बघा, याप्रमाणे छान असा हा परतवून घेतला आहे आपण. साधारण 2 ते 3 मिनिट हा मी परतवून घेतलेला आहे. खूप जास्त मोकळा करायचा नाही आहे आपल्याला, कारण हा जसा जसा थंड होतो तसा तसा हा मोकळा होतो आणि खाताना मग तो घशात अडकल्यासारखा होतो. त्यामुळे थोडासा हा आसट असू द्यायचा, ओलसर असू द्यायचा. कोथिंबीर घालून घ्यायची आहे पुन्हा एकदा आणि परतवून घ्यायचं. याप्रमाणे कोथिंबीर मिक्स करून घ्यायची आहे. इथे आता आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. तर झाकण झाकून आपण 2 ते 3 मिनिटासाठी वाफ काढून घेतो आहे. साधारण 3 मिनिटासाठी आपण वाफ काढणार. 3 मिनिट झालेले आहे. छान अशी वाफ आलेली आहे आणि आपला हा makyacha upma तयार झालेला आहे. ओल्या मक्याचा खायला खूप टेस्टी लागतो हा उपमा. आपण सर्विंग डिशमध्ये काढून घेऊया. हे बघा, छान असा हा उपमा आपला तयार झालेला आहे. खूप छान असा याचा सुगंध येतो आणि यात आंबट ताक घातल्यामुळे खूप टेस्टी होतो हा. थोडं तरी यात आंबट असणं आवश्यक आहे. तर हा उपमा खाण्यासाठी तयार झालेला आहे. तुम्ही याप्रमाणे नक्की एकदा सकाळच्या नाश्त्याला करून बघा, तुम्हाला आवडेल आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा.
मला कमेंट करून नक्की कळवा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओसोबत. Thank you.